शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, एकच नंबर बाजार आजचा भरलेला आहे. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
याचे पंच्याण्णव हजार रुपयाला फक्त.
सांगायचे सव्वा लाख,
हो, हे चार दहा सहा दे.
सांगायचे सव्वा लाख हे
याचे एक एक पाच सांगा नाही.
हे चार दात सहा दात, एक लाख पाच हजार,
हो, हे बी पंच्याण्णव ला सोडू.
पंच्याण्णव हजाराला द्यायचे.
फायनल पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. कसे दाताला?
हे दाताला चार दहा सहा दात.
चार दात सहा दात.
हा, पंच्याण्णव सांगायचे, ब्याण्णव हजार रुपयाला सोडू फायनल ब्याण्णव हजाराला.
कामाला चालू का? ब्याण्णव हजाराला सोडू.
हे ऐंशी हजाराचे सांगायचे, पंच्याऐंशी नव्वद.
हे ऐंशी हजाराचे सांगायचे, पंच्याऐंशी हजार, नव्वद हजार.
हे दोन दोन जाती, दोन दोन जाती.
दोन दोन दाती वासर आहे.
पंच्याहत्तर ला फायनल आहे.
पंच्याहत्तर हजारला जोडी द्यायची मित्रांनो.
फायनल पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार फायनल. कसा आहे आजचा बाजार शेठ?
आजचा बाजार चांगला आहे आणि विकणार म्हणजे विकणार माल होणार.
चांगला आहे. विकणार म्हणजे विकणार.
आता गिरेक चालू झालेलं आहे आणि सगळं बाहेरचं गिरेक आलेलं आहे.
हा,
चंद्रपूर, अमरावती, नांदेड, परभणी इथून बाहेरचे आपल्या परराज्यातून जिल्ह्यातून आलेले आहे सगळे.
बाहेरचे. हा हा
आणि सगळे वासरं घेणार म्हणजे घेणार.
हा, घेणार म्हणजे घेणार.
आता चौकशी करताय, बघताय, त्यांचाही सल्ला असतो, कोणते घ्यायचे काय घ्यायचे अगोदर बघता, नंतर व्यवहार करता लोक, असा विषय.
हो, बरोबर. हो,
आता हे वासरं आहे तिघं पण आपले.
तिघं पण वासर आहे. हा
हो, हे बघा, सव्वीस हजार सांगायचे, पंचवीस ला देऊ.
हा, सव्वीस हजार, पंचवीस हजारला द्यायचे.
असे हे एकतीस सांगायचे, हा हा अठ्ठावीस हजारला सुटल.
याचे एकतीस हजार आहे, अठ्ठावीस हजारला द्यायचंय.
हो, याचे सांगायचे पस्तीस, हा हा सव्वीस ला द्यायचा आहे फक्त फायनल सव्वीस, सव्वीस हजार.
याचे सांगायचे पस्तीस, फायनल सव्वीस हजार रुपयाला द्यायचंय. हा, शर हा
हा, या इकडं भूषण दादा. हा
पूर्ण शर्यतीचे वासर आहे, बघू शकता.
हो, शर्यतीचे असे. नमस्कार दादा. हे आलेले शिवाजी बाबा आपले हातगावून आलेले.
हा हा, हातगाववरून.
हा, शिवाजी अण्णा कोळपे हे वासरं घेण्यासाठी आलेले आणि यांना दोन तीन वासरं आपण देणार म्हणजे देणार.
हा, शिवाजी अण्णा. हा, असं आहे का? देणार. हा,
हे बघा, हे पंचावन्न हजाराचे फक्त, चार दात सहा दात, वखराला गाड्याला चालू आहे.
हे पंचावन्न हजारचे आहे का? चार दात सहा दात, वखराला गाड्याला चालू आहे.
पंचावन्न हजार फायनल. हा सव्वीस हजाराचा आहे.
फायनल पंचावन्न हजार. हा सव्वीस हजाराचा आहे.
हा म्हैसूर.
म्हैसूर आहे.
हा फक्त दोन दादे.
शर्यतीला झुपेल आहे का?
शर्यतीला झुपून देऊ. जर कोणी म्हणलं झुपून द्या शेठ, झुपून देणार.
असं आहे का? असं आहे का?
फायनल सव्वीस हजार किंमत आहे.
सव्वीस हजार किंमत आहे. हा
हा हा बघा, हा फक्त बावीस हजाराचा आहे.
हा फक्त बावीस हजाराचा आहे.
हा पण चार दात आहे, फक्त बावीस हजार.
चार दात आहे का? बावीस हजार.
हा एकतीस हजाराचा आहे, दोन दात.
हा एकतीस हजाराचा आहे.
हो, फायनल एकतीस हजार.
दोन दात, दोन दात आहे.
हा पस्तीस हजाराचा आहे, दोन दात.
हा पस्तीस हजाराचा आहे, दोन दात.
पस्तीस, एकतीस, बावीस आणि सव्वीस.
हा हा हा, पूर्ण टांगेचे आहे का?
हो, हे टांग्याचे.
असं आहे का?
अमरावतीहून आलेले.
हा.
नाव बोलो दादा तुम्हाला.
नाम बोलो. जावेद खान.
जावेद खान.
हा.
आपण पण खान आहे. हा, चांदूर बाजार.
हा. चांदूर बाजार.
कोणता जिल्हा, कोणता आता आपका?
अमरावती.
अमरावती जिल्हा.
अमरावती जिल्ह्याहून आलेले. या इकडे या दादा.
हा.
बैतूल जिल्हे.
हे बैतूल एमपी एमपी हून आलेले.
एम पी. हा.
त्यांचाही धन्यवाद करतो आपण मनापासून. नाम बोलो सेठ.
बरोबर. नाम बोलो सेठ.
पांडुरंग कावल.
गावर.
रावल.
पिता का नाम?
जिल्हा बैतूल. जिंगऱ्या कावल.
जिल्हा कावल है क्या?
हा.
एमपी एमपी हून आलेले.
पांडुरंग पांडुरंग कावल. हा हा.
हा, पांडुरंग कावल. हे खास वासर घेण्यासाठी आलेले आणि आपण यांना देणार म्हणजे देणार.
वासर घ्यायला आलेले. देणार.
वासर कोणतेही पडू द्या, हिशोबाने देणार त्यांना.
हा. हा.
देखो सेठ, पसंत करो, कौन सा लेना है. हे बघा, हे गावरान वासर आहे.
हा. गावरान आहे का?
हा, हे दोघं गावरान आहे.
हा.
हे द्यायचे पस्तीस हजाराचे दोघं.
पस्तीस हजारचे दोघं.
हा, हे दोघं पस्तीस हजाराचे.
दोघं पस्तीस हजारचे द्यायचे. पाहू शकता मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, शर्यतीचे मग वासर आहे.
येते चारदा साधा साधा
चार दात, सहा दात आहे.
हा, चांगलं चालत नाही, चांगलं सहन होत नाही.
हॅलो.
हा, वासर एकदम फुटबॉल वासर आहे दोघं पण. काळू बाळू पैलवान आहे, पैलवान.
दोघंही फुटबॉल आहे. काळू बाळू आहे दोघं.
दोघं वासर सुपर आहे, क्वालिटी आहे, ब्रँड क्वालिटीचे वासर आहे दोघं पण.
ब्रँड क्वालिटी.
हो, एकच नंबर देखू वासर आहे दोघं पण.
एकच नंबर वासर आहे.
सांगायचे एक पाच.
एक लाख पाच हजार सांगायचे. हा.
हा, पंच्याण्णव ला सोडू फायनल, पंच्याण्णव ला.
पंच्याण्णव ला फायनल सोडू.
व्यवहार करायचा तर सव्वा लाख, एक पाच.
करायचं आहे. हा.
द्या नोट द्या. या इकडे पुढं. हे विठ्ठल बेडवरून आलेले, विठ्ठल बेडवरून आलेले.
विटाई बेड.
नाम बोला सेठ तुमचं.
अर्जुन नाना.
अर्जुन नाना
अर्जुन नाना. पूर्ण नाव सांगा.
अर्जुन नाना कोळकर.
कोळकर.
अर्जुन नाना कोळकर.
कोळकर हो.
गावाचं नाव?
बेड.
बेड.
बेड, तालुका तालुका साक्री, जिल्हा धुळे.
साक्री तालुका. हा. धुळे.
हे तिथून आलेले.
हा.
सत्तर हजारला मागताय, मागू द्या.
सत्तर हजारला मागताय.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आणि आपण त्यांना मनापासून वासर देणार म्हणजे देणार.
देणार.
चारदा साधा वासर आहे, पहिलवान वासर आहे दोघं पण.
चार दात सहा दात वासर आहे. दोन्ही पैलवान वासर आहे.
क्वालिटी बघा वासरांची.
एकच नंबर क्वालिटी आहे.
हा, वासर बघा वासर.
पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासर छोटू शेटने आणलेले.
हा, वासर बघा, अगोदर वासर बघा. बर, या बरं इकडे.
बोला ना.
बर दादा, एक पाच सांगितले.
कुठून आले?
वर्धा जिल्हा.
वर्धा जिल्ह्याहून आले. चालेल भाऊ, धन्यवाद. पाहत राहा.
बिलकुल बिलकुल.
हो हो.
बर, ठीक आहे.
हा.
त्यांचं म्हणणं आहे शेठ, तुम्ही एक पाच सांगताय, पण एक्क्याण्णव हजाराचा शब्द गेलाय म्हणे.
बरोबर. शब्द गेलाय.
बरं, मान्य दादा तुम्हाला एक्क्याण्णव हजाराची. बरं, बोला बरं.
बोला दादा.
हा, सत्तरला, ऐंशीला आणि पंच्याऐंशीला नाही मोठा भाऊ, फक्त द्यायचे. मुलाचा शब्द गेलेला आहे एक्क्याण्णव हजाराचा.
ये शेठ, तुमचे जाऊ एक्क्याऐंशी हजार द्या.
नाही देत, नाही देत. कोण आहे घेणारा? कोण आहे? या पुढे नाव सांगा दादा तुमचं. नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
नाव सांगा. दीपक कोळ कोळ.
दीपक. हा, हे साखरीहून आलेले.
बरोबर.
हा, ते एक्क्याऐंशी हजारला मागताय. आपण फायनल एक्क्याण्णव हजार रुपये बोललेलो आहे.
एक्क्याऐंशी हजारला.
बर, एक्क्याऐंशी ला एक्क्याऐंशी ला ऐंशी ला असे वासरं भेटत नाही. फक्त द्यायचे म्हणून वासरांची किंमत तुम्हाला सांगितली. दोघं वासरं सुपर गोल लट्टा भोवरा. वासरं बघा अगोदर, वासरं बघा.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, नंबर वन क्वालिटी वस्तू पा.
दादा दादा पंच्याहत्तर ला, ऐंशी ला आणि एक्क्याऐंशी ला देत नाही. मागू द्या.
हो काय शेठ, जाऊ द्या. अजून आम्हाला इथून तीन हजाराची गाडी भाडे आहे आम्हाला, गंज खर्च आहे.
हे बघा, गाडी भाडं तुम्हाला पण आहे, आम्हाला पण भाडं लागलेलं आहे.
हॅलो आलो आलो.
आणि तुम्ही जर म्हणले तर आम्ही सोडून देतो.
हा,
खरोखर आहे. ठोका शेठ, जाऊ द्या.
हा बाबा, पंच्याहत्तर ला ऐंशी ला असे वासरं भेटणार आहे का?
पंच्याहत्तरची मारा
मान हलू नका काका. जो कमी मागतो तोच घेतो. तुम्हाला देणार म्हणजे देणार वासर.
मारा तुम्ही फार.
हा, मारा मारा म्हणू नका, फक्त व्यवहार करा, मी तुम्हाला देणार.
आम्ही तुमच्या नावावर येईल मारा तुम्ही. चांगले पंच्याहत्तर
हा बरं, पंच्याहत्तर हजारला मागताय, मागू द्या
पंच्याहत्तर ला मागताय.
मागता नाही, तापच मारा नाही रे.
दादा. पंच्याहत्तर ला पंच्याऐंशी ला घ्यायला नाहीये. वासरं दोघं बी सुपर आहे. बघा वासरांची क्वालिटी बघा. हो, पहिलवान वासरं आहे दोघं बी, रामश्याम आहे.
दोघंही पैलवान वासर आहे.
वासरांची क्वालिटी बघा. हा, कोणते नाही रे, नाही नाही नाही, साडेसात फायनल. कोणते बी घ्या.
पुढं थांबा, एवढा एवढा व्यवहार काढून पाच मिनिटं आलो ना लगेच, दोन मिनिटं.
त्यांचे पंचावन्न हजार रुपये सांगितले. चार दात सहा दात फक्त गाड्याला वकराला व्हिडिओ बघा, व्हिडिओ. वासराची क्वालिटी कुठेच भेटणार नाही. कोणी घेणार?
कुठे आहे दादा?
कुठे घेणार कोणी? बापरे, हे घेताय का?
घ्या नोट द्या.
बर दादा, पन्नास हजारला असे वासर चार दहा सहा
अरे कसं इकरा
दोन मिनिटं फक्त, हा, दोन.
दे. चार दहा क्वालिटी बघा, वासरांची क्वालिटी बघा अगोदर.
ठोका पन्नास हजारला जाऊ द्या.
बरं, हे पंचावन्नचे पंचावन्न हजार रुपयाला.
काय बोलू नका, ठोका फक्त बस.
आण रे इकडे वासर, आण रे, आणि इकडे वासर आण. वखराला गाड्याला चालू आहे, झोपून देतो इथं. बघा वासर बघा, क्वालिटी बघा वासराची. कोण देतो हे पंचवीस हजाराच्या भावाचे? कुठे हे घ्यायला सांगा, कोण देत हे पन्नास हजाराचे वासरा?
ठोका फक्त.
पंचावन्न हजार रुपये फायनल सांगितलेले, फायनल पंचावन्न.
पंचावन्न हजार फायनल किंमत आहे.
कोणी बी घ्या. हा बरं, या पुढे, या पुढे या.
सहा सात
बरं, ही तुमची नोट आहे. बरं, मागायची भाव पंचावन्नला. बरं, कितीला घेता?
करणार का तुम्ही? म्हणणार ना त्या जाऊ दे.
बरं, तुमची पन्नास नाही दादा, पन्नास असं आहे का?
शेड ओ शेड, पोट पाणीवाले तुम्ही, व्यापारी लोक आहे, देऊन टाका शंभर टक्का.
बरं, तुमची पण इच्छा आहे का? असं आहे का? बरं दादा, मनापासून तुम्हाला द्यायची एकावन्नला, एकावन्नला. बरं ठीक आहे. नाही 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 नाही, हा जाऊ दे. बरं, हो म्हणता का? नाही नाही, एकावन्न. बरं, ही तुमची नोट. नाही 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 नाही,
द्या मारा.
एकावन्न हजार. फक्त विकी दादाचा शब्द गेला, फोटो आले म्हणून एकावन्न हजार रुपये.
दिलेले म्हणजे एकावन्न पंचावन्न देत नाही.
एकावन्न हजारला व्यवहार झालेला आहे.
द्या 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 बडगा मोकळ्या करा.
टॉप क्वालिटीचा माल आहे.
या बाबांनी त्यांना दिली.
नाव सांगा.
यांनी घेतलेली पंच्याऐंशी हजाराला.
हा, ही पंच्याऐंशी हजार रुपयाला दिली.
पंच्याऐंशी हजारला व्यवहार झालेला आहे.
दादा, नाव काय आपलं? कैलास परबत पाटील. राहणार कुठले आपण? विक्रांचे आहेत आपण.
विक्रणचे हा.
बरोबर. एरंडोल विकरण का?
हा, ही जोडी या भाऊला दिली.
एरंडोल विकरण,
शिरपूर तालुका.
शिरपूर तालुक्याचे.
शिरपूर तालुक्याचे.
ही जोडी या भाऊला दोन कमी नव्वदला दिली.
हो, दोन कमी नव्वदला दिलेले आहेत.
दोन कमी नव्वदला.
दादा, नाव काय आपल्याला?
नितेश मिलबिले, कोलगाव,
नितेश मिलबिले. राहणार कोलगावचे. पहा मित्रांनो, बरेच लांबवरून शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत.
जिल्हा यवतमाळचे. असं आहे का?
कसं वाटला यांचा व्यवहार तुम्हाला? एक नंबर आहे. जोडी कशी भेटली आपल्याला बाजारामध्ये?
एकच नंबर,
आहे ना एक नंबर?
टॉप क्वालिटीचे. हा,
बरोबर. मित्रांनो, जोड्या पण चांगल्या आहेत आणि एका नंबर माल आहे या ठिकाणी.
एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो.
क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्यांची. शंभर टक्का भेटेल पुढचे आपल्याला तुम्हाला.
त्यांना दोन जोडे दिले आपण पहिले, पण आज हे जोड्यांचा व्यवहार होऊन गेला.
बरोबर.
ते म्हणे पुढच्या हप्त्याला आणून द्यावा म्हणे. म्हटलं चालेल.